तंत्रज्ञानाचं युग, या तंत्रज्ञानाच्या युगातील अनोखा साखरपुडा. लंडन ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर ग्रामीण एकचा हा दोन जीवांचा मिलाप करणारा अनोखा साखरपुडा. आजच्या डिजिटल युगात तंत्रज्ञान माणसांमधील अंतर कमी करते, याचं उत्तम उदाहरण नुकतेच वैजापूर तालुक्यात पाहायला मिळाले. वैजापूर ग्रामीण एक येथील एका तरुणीचा साखरपुडा हा लंडनमध्ये नोकरी करणाऱ्या तरुणाशी व्हिडिओ कॉलद्वारे पार पडला. मुलगा सध्या लंडनमध्ये प्रतिष्ठित कंपनीत कार्यरत आहे. वेळ आणि अंतराच्या मर्यादा लक्षात घेऊन दोन्ही परिवारांनी आधुनिक पद्धतीनं साखरपुडा करण्याचा निर्णय घेतलाय. वैजापूर ग्रामीण एक येथे मुलीच्या घरी पारंपरिक विधी करण्यात आला. आता लंडनहून तरुणानं थेट ऑनलाईन उपस्थिती लावत होकार दिला. वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे यांनी या साखरपुड्याला प्रमुख उपस्थिती म्हणून हजेरी लावली. मुलाला व्हिडिओ कॉलद्वारे प्रश्नही विचारले. सर्व रीतिरिवाजाप्रमाणे प्रथा पार पडल्या आणि दोघांच्याही साखरपुड्याला उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या. समारंभात नातेवाईकांनी टाळ्यांचा गजरात शुभेच्छांचा वर्षाव केला. व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून झालेला हा साखरपुडा परिसरातच नव्हे तर जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरलाय. परंपरा आणि तंत्रज्ञानाचा मधुर सुंदर संगम असं या अनोख्या सोहळ्याचं वर्णन सर्वत्र होत आहे.
सुपारीचा कार्यक्रम या ठिकाणी गणेश भाऊचा मित्र आमदार नाही तर मित्र या नात्याने आपलं नाव, जन्मतारीख, मामा, एज्युकेशन आणि आपला छंद एकाच वेळेस हे चारही प्रश्न एकाच वेळेस त्या ठिकाणी विचारतो.
माझं नाव आशुतोष शिवाजी पुंड आणि माझ्या मामांचं नाव गणेश रामदास फुलारी आणि माझं education masters in logistics and supply chain झालंय आणि माझी बॅचलर्स डिग्री प्रोडक्शन इंजिनिअरिंगमध्ये कंप्लीट झालेली आहे आणि सध्या मी ॲमेझॉन मध्ये as a carrier onboarding specialist म्हणून काम करत आहे. आणि छंद असं जर विचारलं तर मला फिरायला आवडतं थोडंसं, पण सध्या
यांच्या कुंकवाच्या कार्यक्रम प्रसंगी वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे यांनी त्यांचा अमूल्य वेळ देऊन गायकवाड परिवारच्या कार्यक्रमाला हजर राहिले, त्याबद्दल त्यांचे सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन. मी गणेश भाऊ यांना विनंती करतो, प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर यांचं स्वागत करायचं आहे.
या ना.
प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे हे त्यांचा दोन्ही यांचा सत्कार करते.
शिवाजी पुंड हे सुद्धा.
विश्वावसु नाम संवत्सरे मासोत्तमासे पुण्य पवित्र कार्तिक मासे शुक्लपक्षी स्वस्ती प्रवंतु नाः. खाली ठेवा कळसावर, परत उचला, असं तीनदा करा. ओम तेना यु.